ताज्या बातम्यांसाठी महान करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचे कोंबिंग ऑपरेशन भारत आणि पाकिस्तान दरम्यान सुरू असलेल्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था तसेच अतिरिक्त सुरक्षा राखण्याच्या दृष्टीने पोलीस आयुक्त रिजन सीपी आणि पोलीस उपायुक्तांच्या आदेशानुसार रात्री अकरा ते एक वाजण्याच्या दरम्यान कोंबिंग ऑपरेशन राबवले गेले या दरम्यान सत्तेचाळीस पोलीस अधिकारी आणि दोनशे नऊ पोलीस अंमलदारांनी सहभाग घेतला पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशाने तसेच विभाग एडिसएनसी पी कल्याण पोलीस उपायुक्त कल्याण यांच्या मार्गदर्शनाखाली काल रात्री अकरा ते एक या दरम्यान कोम्बिंग ऑपरेशन कल्याण शहरात राबवण्यात आले या दरम्यान सत्तेचाळीस पोलीस अधिकारी व दोनशे आठ पोलीस अंमलदार यांनी सहभाग घेतला कारवाईमध्ये अवैध धंद्यावर नऊ कारवाया, कारवाया। दारू विक्री दारूबंदी याबाबत नऊ कारवाया तंबाखूजन्य पदार्थांबाबत सव्वीस कारवाया प्रतिबंधक कारवाया अंमली पदार्थ सेवन बद्दल सात कारवाया असे एकूण पंचवीस गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्याचप्रमाणे पोलिस ठाणे हद्दीतील गुंड हिस्टीशिटर हद्दफार रेसम यांना ऑलआउट दरम्यान चेक करण्यात आले एकूण दोनशे शहात्तर वाहनं तपासण्यात ता आली त्यापैकी सहासष्ट टक्का वाहनांवर कारवाई करण्यात येऊन अठ्याहत्तर हजार सातशे रुपयाचा दंड आकारण्यात आला